आज शनिवार 16 नोव्हेंबर 2024. लोकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. त्यांनी सर्वदा प्रार्थना करावी आणि खचू नये ह्याविषयी येशूने आपल्या शिष्यांना एक दाखला सांगितला. तो असा, एका नगरात कोणी एक न्यायाधीश होता. तो देवाला भीत नसे आणि माणसाला जुमानत नसे. आणि त्याच नगरात एक विधवा होती. ती त्याच्याकडे वारंवार येऊन म्हणत असे की, माझी दाद घ्या व माझ्या प्रतिवाद्याविरुद्ध न्याय करा. पण काही काळापर्यंत तो ते करीना. परंतु नंतर त्याने मनात म्हटले, जरी मी देवाला भीत नाही आणि माणसाला जुमानत नाही, तरी ही विधवा मला त्रास देते, म्हणून मी तिचा न्याय करीन, नाहीतर ती नेहमी येऊन मला अगदी रंजीस आणेल. तेव्हा प्रभूने म्हटले, अन्यायी न्यायाधीश काय म्हणतो ते ऐका. तर देवाचे जे निवडलेले लोक रात्रंदिवस त्याचा धावा करतात, त्यांचा तो न्याय करणार नाही काय? आणि त्यांच्याविषयी तो विलंब लावेल काय? मी तुम्हास सांगतो, तो त्यांचा न्याय लवकर करील. तरी मनुष्याचा पुत्र येईल तेव्हा त्याला पृथ्वीवर विश्वास आढळेल काय? चिंतन. प्रार्थना हा आपल्या आध्यात्मिक जीवनाचा श्वास आहे. जर हा श्वास बंद झाला तर मनुष्य हा स्वार्थी बुद्धीच्या बळावर जग जिंकायला बघतो. बाह्यरूपी जग त्याला आवडते, परंतु आंतरिक मनाकडे व हृदयाकडे दुर्लक्ष करतो. जर अंतःकरण कठोर झालं तर एक ना एक दिवस आध्यात्मिक जीवनाचा घात व अंत होतो. मग केवळ नैराश्य. जेव्हा आपले हात प्रार्थनेसाठी जोडले जातात तेव्हा आपण नम्रता धारण करतो. आंतरिक वाणी त्याला अधिक प्रकाशित करते. जीवनामध्ये घडत असलेल्या बऱ्याच परिवर्तनाची त्याला जाणीव होते. हाच खरा विश्वासा मंत्र आहे. ह्याच सुंदर विवेचन हे आजच्या शुभवर्तमानातने घेतलेले आहे. एक विधवा सातत्याने संयम न गमावता आत्मविश्वासाने अन्यायी न्यायाधीशाला रंजीस आणेपर्यंत त्यांच्यासाठी विनंती करते. सरतेशेवटी तो तिला न्याय देतो. मग परमेश्वर जो न्यायी न्यायाधीश आहे तो आपल्यावर किती प्रेम करील. प्रार्थनेचे सातत्य आपल्याला आध्यात्मिकतेचा दिवा जिवंत ठेवण्यासाठी मदत करते. आज आपण स्कॉटलंडची संत मार्गरेट जी राणी होती व संत गट्रूड महान जी कुमारिका ह्या दोन स्त्रियांची आठवण करतो. परमेश्वराच्या सामर्थ्यामुळे त्या परमेश्वराच्या अधिक जवळ आल्या व प्रेमात विलीन झाल्या. जर परमेश्वराचं सातत्य विश्वासात अबाधित राहिलं तर नक्कीच जीवनात अद्भुत कार्य घडतील व समाज त्याचा साक्षीदार होतो.